नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चिचोंडी पाटील येथे 15 मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्पामुळे चिचोंडी पाटील सांडवा परिसरातील शेतकऱ्यांना मिळणार दिवसापूर्ण दाबाने अखंडित वीज, सरपंच शरद पवार. नगर चिचोंडी पाटील सांडवा येथील 15 मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्पाचे लोकार्पण देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून मुंबईत आले. या प्रकल्पामुळे चिचोंडी पाटील, सांडवा, टाकळी, आटवड, भातोडी या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना दिवसापूर्ण दाबाने अखंडित लाईट मिळणार आहे. या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना यापुढे रात्री अपरात्री शेताला पाणी द्यायला जावे लागणार नाही. सनस्ट्रीम ग्रीन एनर्जी सोलर कंपनीने स्थानिक शेतकऱ्यांच्या पडीक डोंगर उत्तराच्या जमिनीवर 70 एकर जागेत भाडे तत्वावर शेतकऱ्यांकडून 30 वर्षाचा करारावर जमिनी घेतल्या आहेत. यापुढे शेतपिकाला वेळेवर पाणी मिळणार असून उत्पन्नात भर कमी होऊन कमी दरात लाईट मिळणार आहे. स्थानिक शेतकरी तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे व यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. मागील 2 महिन्यापासून सौर प्रकल्पाचे काम पूर्ण होते, किरकोळ बाबींसाठी प्रकल्प चालू होत नव्हता. त्या बाबी मागील आठवड्यात प्रशासन पूर्ण करताच चिचोंडी पाटील व सांडवा पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना लाईट वेळेवर मिळण्याची केंद्रीय स्थायी ऊर्जा समितीचे सदस्य, अहिल्यानगरचे लोकप्रिय खासदार निलेश लंके साहेब यांच्याकडे मागणी केल्यावर सरपंच शरदभाऊ पवार व सरपंच प्रवीण उर्फ बापू खांदवे यांनी पुढाकार घेऊन सनस्ट्रीम ग्रीन एनर्जी सोलर कंपनीला एक देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सदर प्रकल्पाचे लोकार्पण व पवार साहेबांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त 85 माजी सैनिक, ज्येष्ठ नागरिक यांचा सन्मान करून त्यांच्या हस्ते 85 वृक्ष लागवड करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुंबईतून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके साहेब होते. सदर लोकार्पण कार्यक्रम चिचोंडी पाटीलचे विद्यमान सरपंच व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष शरदभाऊ पवार नियोजनात पार पडला. माजी सरपंच अमोल निकरड, माजी सरपंच दिलीप पवार, माजी उपसरपंच महेश काका जगताप पाटील, पंचायत समितीचे माजी उपसभापती दत्तात्रय हजारे, उद्योजक चंदूकाका पवार, माजी सैनिक भगवान थोरात, कैदके जवान गोरख पवार, मेजर विशाल पवार, ज्येष्ठ नागरिक संघाचे कल्याण पाटील जगताप, बाबासाहेब पवार सर, करंडे गुरुजी, खंडेराव पवार, देवकर सर, शहाजी गोरे, प्रमोद पवणे, कल्याण कोकाटे सावकार, संजय पवार, राजू पैलवान कोकाटे, अरुण दवणे, जानू तनपुरे, संतोष पवार, सुरेश पवार, राजेंद्र पवार, बाबासाहेब ठोंबरे, संतोष कोकाटे मेंबर, ग्रामपंचायतचे गटनेतील वैभव कोकाटे, तसेच संदीप काळे, माऊली ठोंबरे, प्रशांत कांबळे, दत्तू धुळे, विशाल आगलावे, निखिल पवार, युवराज हजारे, किरण मोरे यांच्या स्थानिक शेतकरी, चिचोंडी पाटील सांडवा पंचक्रोशीतील आजी माजी पदाधिकारी, कंपनीचे अधिकारी, कर्मचारी, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.